मित्रांनो, थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे अमेरिका खरंच जळते? हा, तर अमेरिका खरंच जळते. त्याचं कारण आहे की अमेरिकेतील लॉस एंजेलिसमध्ये पसरलेल्या वणव्यामध्ये मृत्यू झाल्याची संख्या अकरावर पोहोचलेली आहे. लॉस एंजेलिसमध्ये काउंटीच्या मेडिकलच्या या वृत्तसंस्थेने दुजोरा दिल्याप्रमाणे ही आग सध्या चौदा हजार एकरामध्ये पसरलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता किती भयंकर प्रमाणात ही मोठी आग पसरलेली आहे. या दरम्यान लवकरच पदावरून पायउतार होणारा राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अशी घोषणा केली आहे की सरकार दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये पुढील सहा महिन्याकरता जीवन आणि मालमत्तेचे संरक्षण करण्या करण्यासाठी हा खर्च उचलेल. लॉस एंजेलिसमध्ये काउंटीच्या मेडिकल या संस्थेने सांगितल्याप्रमाणे या आगीत झालेल्या मृत्यूची संख्या अजूनही ओळख पटलेली नाही. त्यांनी एक निवेदन प्रसारित केले आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की मृत्यूंची ओळख पटवण्यासाठी अनेक आठवडे लागू शकतात, कारण सध्या ही भीषण आगीप्रमाणे तसेच सुरक्षेच्या कारणास्तव ज्या ठिकाणी हे मृत्यू झालेले आहेत त्या ठिकाणी डिपार्टमेंट ऑफ मेडिकल या संस्थेप्रती असं असमर्थन करण्यात आलेले आहे. सोबतच मृत्यूंच्या कुटुंबियांना याबाबतची माहिती देण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या आगीमध्ये दोन लोकांचा मृत्यू झाला आहे, तर इटनमध्ये लागलेल्या आगीमध्ये पाच लोकांचा मृत्यू झाल्याची वार्ता समोर आली आहे. अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यातील लॉस एंजेलिस शहराच्या जंगलामध्ये पसरलेली ही आग अय अत्यंत भयंकर स्वरूपाची आहे. या आगीचे क्षेत्र सातत्याने वाढत आहे. आतापर्यंत कमीत कमी सहा जंगले या आगीच्या नरभक्षात आलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी ही आग विझवण्यासाठी सुरू केले सुरू असलेल्या प्रयत्नांवर लक्ष ठेवण्यासाठी आपला इटलीचा दौरा रद्द केला. राष्ट्राध्यक्ष पदावरून लवकरच पायउतार होणार होणाऱ्या जो बायडन यांचा हा शेवटचा परराष्ट्र दौरा होता. आगीचे लोट इतके तीव्र होते की अमेरिकेतील मोठे शहर असलेल्या लॉस एंजेलिसमध्ये जवळपास सर्व परिसरमध्ये पसरली. या आगीमुळे आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच एक लाखहून अधिक लोकांना आपले घर सोडावे लागलेले आहे. जोरदार वाहणारा वारा आणि कोरड्या वातावरणामुळे मदत व बचाव कार्यातही अडचणी निर्माण होत आहेत. बहुतांश ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवणे अशक्य झालं आहे. या आगीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी ऑस्कर नामांकनाची घोषणा देखील करण्यात पुढील दोन दिवस आलेली आहे. यापूर्वी ही घोषणा सतरा जानेवारीला करण्यात आली होती, परंतु आता ती एकोणीस जानेवारी रोजी अकादमी पुरस्कार नामांकित दिला जाईल. जंगलामध्ये पसरलेली ही आग सात जानेवारी सकाळीपासून आधी सर्व पॅसिफिक येथे सुरू झाली. हा परिसर उत्तर पश्चिम लॉस एंजेलिसमध्ये येतो. मात्र फक्त दहा एकरामध्ये पसरलेली ही आग सध्या काही तासामध्ये एकोणतीसशे म्हणजे दोन हजार नऊशे एकरामध्ये पसरली. आता शहरभर आगीचे धुराचे लोट जमा झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. यामध्ये चौदा हजार एकरमध्ये पसरलेली ही आग कॅलिफोर्नियाच्या इतिहासातली सर्वात मोठ्यात मोठी आग मानत मानली जात आहे. लॉस एंजेलिसमध्ये फायर डिपार्टमेंटच्या प्रमुखाने म्हटले आहे की भीषण आगीमध्ये इथे राहणाऱ्या जवळपास प्रत्येक रहिवासी धोक्यात आहे. आग विझवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या अग्निशामक दलाला अतिरिक्त उपकरणं उपलब्ध करून देण्याच्या सूचना राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी लष्कराला दिल्या आहेत. राष्ट्राध्यक्ष जो बायडन म्हणाले की, या आगीला सामोरं जाण्यासाठी आम्ही काहीही करण्यासाठी तयार आहोत. लोकांचे आयुष्य पूर्वपदावर आणण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असेल. मात्र यासाठी थोडा अधिक वेळ लागेल. आम्ही हे काम करत आहोत. आग विझवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या अग्निशामक दलालाही आता पाणीटंचाईच्या समस्या भेडसावत आहेत. लोकांना पाणी वाचवण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. आग विझवण्यासाठी पाण्याचा अतिवापर करण्यात आल्याने लोकांना दैनंदिन गरजांसाठी मिळणाऱ्या पाण्यावरही आता परिणाम होऊ लागला आहे. लॉस एंजेलिस काउंटीमध्ये अग्निशामक दलाचे प्रमुख अँथनी मारोनी देखील हे मान्य केले की, काउंटी आणि त्यांचे त्यांचे चोवीस विभाग या प्रकारच्या भीषण आगीच्या आपत्तीला सामोरं जाण्यासाठी तयार नव्हते. त्यांची केवळ क्षमता एक किंवा दोन मोठ्या आगीच्या यंत्रांवर झोपाळ्याइतकीच होती. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. धन्यवाद.